आपण भगवंतांचे झालो तर सुखी होऊ, नाहीतर दुःखी होतो. नक्की धान्यातले दगड, माती व पाकड निवडून बाजूला प्रत्यक्ष काढून धान्य ते सार ते प्रत्यक्ष घ्यावे. त्याचप्रमाणे अहंकाराचे खडे, ममत्वाची माती आणि विकारांचे पाकड आत्मस्वरूप प्रत्यक्ष परमार्थात मिसळल्याने दुःखरूप प्रपंच होतो. ते प्रपंचातून निवडून टाकले म्हणजे जे उरले तेच सारे सुख. प्रपंचातल्या वस्तू आज ना उद्या संपणार आहेत, जाणार आहे हे जाणून त्यांच्याबाबत अलिप्तपणाने वागावे. ही वृत्ती अभ्यासाने आणि वारंवार विचाराने वाढवावी. प्रपंचात प्राप्त झाले प्रत्यक्ष त्याचा हर्ष न करावा, गेल्याचा शोक न करावा, देह प्रारब्धावर टाकावा. हे साधायला एक मोठी परिणामकारक आणि सोपी युक्ती आहे. आपण बाळूमामांचे व्हावे व त्यांचे नेहमी निस्वार्थ मनाने नामस्मरण करावे, हीच आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी तुम्ही नक्की चॅनेलला सबस्क्राईब करून या संदेशाला लाईक करून हा संदेश प्रत्येकांकडे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकांना असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्राप्त होतील. नामाचा उच्चार कंठी ठेवा म्हणजे विषाचा घाला कधी होणार नाही. आता कळी मातत चालला आहे, त्याचा घाला चुकवायचाच असेल तर नामावर तुम्ही विश्वास ठेवा. कोणीही काहीही सांगितले तरी नामस्मरण करणे कधी सोडू नका. जसे पाण्याचा मोठा लोंढा चालू झाला की एखाद्या स्थिर झाडाला दोराने बांधून ठेवलेली वस्तू वाहून प्रत्यक्ष जात नसते, तसे तुम्ही नामाची कास घट्ट धरली म्हणजे काळ काही तुमचं करू शकणार आहे. हीच ती पद्धतीने परिस्थिती असते. वाहत आलेले नाले तिच्यात मिसळले तरी नक्कीच गंगा माईचे पवित्र पण जसे कायम राहत असते, त्याचप्रमाणे आमचा प्रपंच किती गढूळ असला तरी मामांची आठवण त्यात ठेवली तर त्यांचे गढूळपण प्रत्यक्ष मग कुठून तर राहील का, याचा तुम्ही विचार करा. त्याच पद्धतीने प्रेमळ भक्तांनो, तुम्ही नेहमी निस्वार्थ मनाने बाळूमामांची भक्ती करून बघा. खरोखर जेवढे जास्त तुम्हाला दुःख आलेले आहे त्यापेक्षा अपेक्षापेक्षा जास्तच तुम्हाला सुख हे गुरुमाऊली त्याच क्षणी देऊन टाकतील. हीच खरी स्थिती आहे. नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे, आयुष्य जादूच्या खेळासारखं आहे. एखादा जादूगर हातातल्या हातात तुमच्यासमोर त्याच्या हातातला रुपया नाहीसा करतो किंवा एका रुपयाचे 2 रुपये करून दाखवीत असतो. खरं तर कोणताही जादूगर आहे ते नष्ट करू शकत नाही आणि जे नाही ते निर्माण करू शकत नसतो, हे माहिती असूनसुद्धा प्रत्यक्ष आपले डोळे जादूने प्रत्यक्ष तिपून जातात. आपण हे कसं झालं याचं प्रत्यक्ष रहस्य समजलं म्हणजे तुमचं ऐश्वर संपलं. ऐश्वर संपलं की आनंद संपतो. त्याचप्रमाणे आयुष्याचं रहस्य प्रत्यक्ष उलगडलं म्हणजे आनंद देखील संपला. याची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं, यालाच आयुष्याचं व्यवस्थापन म्हणतात. आणि या मौल्यवान जी आम्ही तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी जर तुम्ही नक्कीच लक्षात ठेवलो तर तुमच्या आयुष्यातील जास्त काळ तुम्ही दुःखीच राहणार नाही, हे नक्की खरे. अपमान करणं स्वभावात असू शकतं, सन्मान करणं प्रत्यक्ष संस्कारात असावं लागतं. हीच स्थिती खरी. सगळीच कामे शक्तीने होतीलच याची मात्र गॅरंटी नसते. तर काही ठिकाणी बुद्धी आणि सहनशक्ती ठेवून आपली कामे काढावे प्रत्यक्ष लागते, हे देखील खरे पद्धतीने खरे आहे. जीवनात तेच नातं सर्वात श्रेष्ठ आहे जे तुमच्या पाठीमागे देखील तुमचा सन्मान ठेवतं. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, स्वतःच्या दुःखात स्वतःलाच सांत्वन करता आलं की मग मात्र आणखी तुला कोणाचीच गरज भासणार नाही. म्हणून तुझ्या जर जीवनात दुःख आलेली असतील तर तू घाबरू नको, कारण लक्षात घ्या, प्रत्येकाला सुख हवं असतं, पण खरी स्थिती पाहायला गेलं तर हे जीवन म्हणजे सुख दुःखाचा प्रवास आहे. इथे सुख आणि दुःख येतच राहतील. सुख आले तर माजू नका, दुःख आले तर घाबरू नका. एवढं मात्र जर तुम्हाला लक्षात आलं की मग या जीवनाचा प्रवास तुम्ही अगदी छान पद्धतीने करू शकाल. हीच गोष्ट आम्ही तुम्हाला सांगून टाकतो, ही तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. काट्याने भरलेल्या रस्त्याने चालताना मी तक्रार करत होतो पायात चप्पल नसल्याची, मात्र समोरून पायच नसलेल्या माणसाला जाताना पाहून जाणीव झाली की मी भाग्यवान असण्याची. म्हणून लक्षात घ्या, परमेश्वरांनी जे जे दिले आहे त्या समाधान माना. आयुष्य खूप तुम्हाला सुंदर वाटेल आणि नक्कीच प्रत्यक्ष चांगलेही वाटेल. कधी कुठल्याही व्यक्तीची सवय नका बनू, कारण ती आपल्याबरोबर चांगली असेल तोपर्यंत आपले गुण बघत असते आणि आपली शत्रू झाली की आपले दुर्गुण सगळ्यांना सांगत असते. हीच खरी गोष्ट. पदरी अपयश आले तर कोणीही फारसे संबंध आपल्याशी ठेवत नसते. जर का यशस्वी झालात तर नसलेली नातीसुद्धा बोलती होऊन जातात. आपल्यातील चांगल्या गुणांवर प्रत्येकजण गप्प राहत असतात, पर नक्की दुर्गुणांवर चर्चा जर सुरू झाली की मुकेही एका क्षणात बोलू लागतात. याच पद्धतीने वेळेनुसार जे बदलत असतात त्यांना तुम्ही कधीच बोलू नका, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. पैशापेक्षा ज्ञान श्रेष्ठ असते, कारण पैशांचे रक्षण तुम्हाला करावे लागत असते आणि ज्ञान मात्र तुमचे रक्षण करत असते. शेवटी हेच उपयोगी पडेल. हीच गोष्ट अगदी खरी आणि सत्य आहे. तुमच्याजवळ एकतर दुसऱ्यावर जबरदस्त उपकार करता येतील अशी ताकद हवी. ती नसेल तर दुसरी शक्ती हवी, ती म्हणजे तितकाच जबरदस्त उपद्रव देता येईल प्रत्यक्ष अशी एखादी गोष्ट हवी. त्याशिवाय तुमची काम होत नसतात, हे देखील तितक्या पद्धतीने नक्कीच खरे. भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, दुसऱ्याला दुःख देऊन तू स्वतःचं चांगलं होईल असं जर तुला वाटत असेल तर नक्की वाट बघ, त्याच्यापेक्षा जास्तच भोगावं लागेल तुला, शारीरिक दृष्टीने आणि मानसिक दृष्टीनेही. कारण दुसऱ्याला नक्कीच आपण जे देतो नियती आपल्याला तेच दुप्पट देते. सुखाचे क्षण घ्या, नक्कीच द्या, किंवा दुःखाचे समोरच्याला तुम्हाला जे प्रत्यक्ष दुप्पट भेटणार. वेळ लागतो न्याय भेटायला, पण नक्कीच न्याय मिळून जातो. फक्त तुम्ही संयम ठेवा, संयमाने प्रत्येक गोष्टी घ्या, तुमच्यासाठी याच गोष्टी सर्वश्रेष्ठ आहेत. म्हणून मित्रांनो, परिस्थिती आणि स्थिती किती बिकट जरी असली तर काळजी करू नका. फक्त तुम्ही परमेश्वरांवर विश्वास ठेवा, ते नक्कीच सर्व गोष्टी सर्वात चांगल्या आणि सर्वात प्रत्यक्ष उत्तम करतील, यावरती आपल्याला पूर्णत्व विश्वास ठेवायचा आहे. आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्हीही तुमचा किमतीचा वेळ इतका दिलेला असेल तर आम्हीही तुमचे आभार मानतो. मित्रांनो, ज्याचे नाम नक्की ज्याच्या मनी असेल परमेश्वरांचे नाम, परमेश्वर असतील त्याच्या पाठीशी ठाम, ही गोष्ट देखील अगदी खरी आहे. म्हणून तुमच्या नेहमी मनामध्ये नक्कीच भगवंतांचे नाम असू द्या, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. एखाद्याकडून अपेक्षा भंग झाल्यावर त्याच्यावर नाराज होण्यापेक्षा तुम्ही स्वतःवर नाराज व्हा, कारण समोरच्याकडून अपेक्षा ठेवण्याची चूक आपणच केली होती. या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात घ्या. मित्रांनो, जोपर्यंत तुमची गरज असेल तोपर्यंत प्रत्येकजण तुमची काळजी घेईल. नक्कीच जेव्हा तुमची गरज संपेल तेव्हा तुम्हाला कोणीच तुमचं नाव काढणार नाही. हीच आत्ताची सध्याची खरी स्थिती आहे. नक्कीच मित्रांनो, सत्य परिस्थिती ही आहे. जर आपण एखाद्या प्राण्याला 3 दिवस जेवण जर आपण दिले तर ते आपल्याला 3 वर्ष प्रत्यक्ष विसरणार नाहीत. पण तुम्ही एखाद्या माणसाला 3 वर्षे जरी सांभाळले पण तो 3 दिवसात तुम्हाला विसरून जाईल, 3 सेकंदात देखील विसरून जाऊ शकतो. यामध्ये थोडीही शंका नक्कीच नाही. नक्कीच कुणालाही बदलण्याचा खटाटोप माणसाने करू नये. असे झालं तर अलिप्त व्हावं, उपदेशक कधीच होऊ नये, हे देखील खरे. चुकीच्या नक्कीच लोकांची सगळ्यात मोठी ओळख, तुम्ही त्यांना किती मान द्या ते तुम्हाला त्रास देणारच, हे नक्की खरे. नक्कीच आपल्या मनासारख्या प्रत्यक्ष वागणाऱ्या माणसावर कोणीही प्रेम करते अवघड असतं त्यांच्यावर प्रत्यक्ष प्रेम करणं, त्याला समजून घेणं जेव्हा तो आपल्या मनासारखं प्रत्यक्ष वागत नसतो. भगवंत सांगतात, प्रेमळ भक्ता, एखाद्या प्रत्यक्ष अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा तू निशब्द होऊन पुढे गेलेलंच केव्हाही चांगलं आहे. नक्कीच त्याला त्याची लायकी समजायला वेळ तेव्हा कधी लागणार नाही. बोलून कधीच दाखवायचं नसतं, बस तर लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कशा पद्धतीने वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं आपल्यासाठी सर्वात उत्तम आहे. कारण लोक खोटं बोलून माणसे जिंकतात आणि प्रत्यक्ष चांगला माणूस खरं बोलून सगळ्यांपासून दूर होतो. पण तुम्ही कधी निराश होऊ नका. या प्रत्येक गोष्टी आयुष्यात चालतच असतात. निराश होण्यापेक्षा तुम्ही भगवंतांच्या नामात राहा, हे तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. आयुष्यात काही गोष्टी अशा घडत असतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो मात्र सोडूनच टाकतो. म्हणजे जो तुमची किंमत करतो ना त्याला तुम्ही जपा. त्याच्या नजरेत तुमची किंमतच नाही अशा व्यक्तीला प्रत्यक्ष अजिबात तुम्ही महत्त्व देऊ नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगले आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. कुणाचेच नसतात हक्क कुणावर, पण तरीही डोळे भरतातच ना. मुळात अपेक्षाच करू नये, पण तरी आस लागतेच. हिशोब मांडायचा सारा तर आकडे पडतील कमी, तरी सुख मोजताना पापण्या प्रत्यक्ष भिजतातच. लाख झाला असेल मनाचा दगड, पण तरीही आठवणींनी त्याला पाझर फुटतच असतो. जोडलेली नाती तुटताना मनात वेदना होतच असतात. या सगळ्यातनं हाती उरायचे असते फक्त एक शून्य, पण तरीही जीव जडताच प्रत्यक्ष जडत असतोच. हे देखील खरी आहे आणि सत्य आहे. नक्कीच मित्रांनो, किती जास्त जरी दुःख आले तरी तुम्ही घाबरू नका. कारण लक्षात घ्या, मनात तर दोघांच्या पण असतं, पण योग्य वेळेची वाट पाहता पाहता सांगायचं राहून जातं, हे देखील खरे. नक्कीच तुमच्या मनात जे आहे ते तुम्ही करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. शब्द शोधला तर अर्थ आहे, वाढला तर कळं आहे, शब्द सोसला तर सांत्वन आहे, झेलला तर आज्ञा आहे, टाकला तर वजनदार आहे. शब्द अक्षर पण पण आहे आणि नक्कीच शब्द निशब्द पण आहे. हळवी असताना मनेची शब्दांनी जोडली जातात आणि शब्द असतात जादूगर, ज्यांनी माणसे प्रत्यक्ष खरोखर जोडली जातात. निवांतपणा असणे आणि मोकळा प्रत्यक्ष वेळ असणे यात किती अंतर आहे हे त्याला कळतं. ज्याला सगळं निवांत असून मोकळा वेळ मिळत नसतो आणि मोकळा वेळ असूनसुद्धा ज्याला निवांतपणा मिळत नाही, नक्कीच हे त्यालाच प्रत्येक गोष्टी समजून जातात. हे देखील अगदी खरी आणि रिअल स्थिती आहे. चूक होतच, नक्कीच चुका होत जातील. तुम्ही फक्त आणि फक्त सुधारत जावा, वाट सापडत जाईल, तुम्ही शोधत जावा, माणसं बदलत जातील, तुम्ही सुख स्वीकारत जावा. परिस्थिती तुम्हाला प्रत्येक गोष्टी शिकवत जाईल, तुम्ही मात्र प्रत्येक गोष्टी शिकत जावा. येणारे दिवस देखील निघून जातील, तुम्ही क्षण मात्र जपत जा. प्रसंग परीक्षा घेतील, तुम्ही क्षमता दाखवत जा.
हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. कष्टाची भाकरी जरी गोड लागली, लुबडायला कधीच प्रत्यक्ष जमलेच नाही. चेहरा आरशासारखा स्वच्छ ठेवला, मुखवटा लावणे प्रत्यक्ष जमलेच नाही. हीच खरी माणसाची चांगली प्रत्यक्ष योग्य विचार असतात. निष्ठून चाललेले काही हातास लागण्याआधी तरी मना नको निष्कारण लागो तू चिंतेच्या नादी. आयुष्य वाहते म्हणून बेचैन उगा का व्हावे, ओंजलीत येईल तितकेच आपण आपले मानावे. नक्कीच हे आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, प्रत्यक्ष विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही असं जर तुम्ही तुमच्या मनाशी ठामपणे सांगितलो तर खरोखर तुमच्यासाठी ही सर्वात चांगली गोष्ट आहे. उन्हाच्या नक्की लक्षात घ्या, कितीही जास्त जीवनात प्रत्यक्ष दुःख असले तरी तुम्ही घाबरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, आयुष्यातले आनंदाचे अनेक क्षण नक्कीच आपल्या असतच असतात, पण तुम्ही जर आनंदाच्या क्षणी दुःखीच असलो तर तुमच्या आयुष्यात कधीच आनंद येणार नाही. ही खरी स्थिती. जिभेची टेस्ट पोटात गेले प्रत्यक्ष वेस्ट, आजार बनले गेस्ट, डॉक्टर करत राहतो टेस्ट, तेव्हा आमचे रुपये होतात वेस्ट. म्हणूनच घराची भाजी भाकरी सगळ्याच बेस्ट असते, हे नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचे आहे. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की नक्कीच वेळ तुमची वाईट आहे तर खरोखर तुमची हीच वेळ चांगली आहे. तुम्ही प्रत्यक्ष याच वेळेमध्ये चांगल्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्या आणि जीवनाला एक चांगलं वळण द्या. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करणं हे नक्कीच चांगलं असतं, कारण मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा आपल्याला कधीच मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा पुन्हा भेटती नसतात. म्हणून प्रत्येकाशी तुम्ही प्रेमाने वागा. काही वेळा माणसांची प्रकृती औषधाने नव्हे तर त्यांनी दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको, आधार असायला हवा, हे देखील प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. आयुष्य खूप साधं असतं, कधी कधी खूपच प्रत्यक्ष रटाळ असतं. आयुष्याचा महोत्सव करता आला पाहिजे. श्वास घेणं आणि सोडणं याला जगणं म्हणत कधीच नसतात. प्रत्येक श्वास घेताना आसमंतातल्या सुगंधाचा प्रत्यय प्रत्यक्ष आपल्याला आला पाहिजे, हे देखील आपण प्रत्येकासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस नक्कीच त्यापेक्षा सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम गोष्टी नक्कीच नक्कीच आम्ही तुला देऊ. फक्त आणि फक्त तू आमच्यावरती विश्वास ठेव आणि नेहमी आमची भक्ती करत चल, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. नक्कीच तुम्ही जास्त विचार करण्यापेक्षा तुमच्या प्रत्येक विचारांना तुम्ही तुमच्या कृतीमध्ये उतरवा. नक्कीच तुमच्यासाठी ही चांगली गोष्ट आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा किमतीचा वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे. मित्रांनो, आजचा संदेश प्रत्येकांकडे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकांना हे संदेश नक्कीच ऐकायला मिळतील. धन्यवाद.